मोटारसायकल चोरीचे पाच गुन्हे उघडकीस, शहर गुन्हे शाखेची कारवाई. शहर गुन्हे शाखेकडून शहरातील मोटरसायकलीचे पाच गुन्हे उघडकीस करून पाच आरोपींना अटक करण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे व त्यांच्या तपास पथकास मिळालेल्या माहितीनुसार जून 2014मध्ये वेगवेगळ्या पाच आरोपींकडून शहरातील विविध पोलीस ठाण्यात दाखल असलेले पाच मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात गुन्हे शाखेच्या पथकास यश मिळाले. रावजी बिरपा माने, वय 46, राहणार रेलगंटी कॉम्प्लेक्स, अशोक चौक, सोलापूर यांच्याकडून 12 जून रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्ह्यातील MH 13 CD 8934 या क्रमांकाची अंदाजे 25,000 रुपये किमतीची हिरो होंडा शाईन ही मोटरसायकल गुन्हे शाखेच्या पथकाने हस्तगत केले. संशयित आरोपी सूर्यकांत अप्पाराव हेलगर वय 39, राहणार 212, भवानीपेठ, सोलापूर यांच्याकडून दिनांक 24 जून रोजी विजापूर नाका पोलीस ठाण्यात या गुन्ह्यातील MH 13 BJ 0185 या क्रमांकाची अंदाजे 20,000 रुपये किमतीची हिरो HF deluxe ही चोरीची मोटरसायकल गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतली. संशयित आरोपी मलिक हुसेन पटेल, वय 27, राहणार गरिबी हटाव झोपडपट्टी, भाग 1 नंबर, विजापूर नाका, सोलापूर यांच्याकडून 25 जून रोजी सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील MN 13 CP 0830 या क्रमांकाची अंदाजे 35,000 रुपये किमतीची बजाज सिटी 100 ही चोरीची मोटरसायकल हस्तगत करण्यात आली. संशयित आरोपी सुनील भीम शेरखाने, वय 26, राहणार प्लॉट नंबर 123, शिवगंगा नगर, नई जिंदगी, सोलापूर यांच्याकडून जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील KA 01 JX 4752 या क्रमांकाची 40,000 रुपये किमतीची मोटरसायकल हस्तगत करण्यात आली. संशयित आरोपी नाव युसुफ बाशुमिया शेख, वय 53, राहणार घर नंबर 646, उत्तर सदर बाजार, सोलापूर याच्याकडून 28 जून रोजी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात दाखल या गुन्ह्यातील MH 13 DV 1378 या क्रमांकाची 40,000 रुपये किमतीची स्प्लेंडर प्लस ही मोटरसायकल हस्तगत करण्यात आली. या प्रकारे सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे व त्यांच्या तपास पथकानं पोलीस आयुक्तालय शहर हद्दीतील मोटरसायकल चोरीचे एकूण पाच गुन्हे उघडकीस आणून एकूण 1,60,000 रुपये किमतीच्या पाच चोरीच्या मोटरसायकली हस्तगत केल्यात. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या आदेशानुसार पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनावणी यांच्या अधिपत्याखाली तसेच गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या गुन्हे शाखा विभागातील सहाय्यक पोलीस निरीक्षक दादासो मोरे व त्यांच्या पथकातील कर्मचारी संदीप जावळे, इम्रान जमादार, विनोद राजपूत, राजकुमार पवार, दिलीप किर्दक, प्रकाश गायकवाड यांनी पार पाडले. पूर्व भागातील उत्तुंग यशाची, उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं कन्या कनिष्ठ महाविद्यालय म्हणजे पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालय, सोलापूर. पूर्व भागातील एकमेव मुलींचं, सावित्रीबाईंच्या लेकींचं कनिष्ठ महाविद्यालय. महाविद्यालयाची ठळक वैशिष्ट्ये: तज्ज्ञ प्राध्यापकांचं मार्गदर्शन, मुलींच्या सुरक्षिततेसाठी पूर्ण व्यवस्था. पूर्व भागातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी महाविद्यालयात शैक्षणिक ज्ञानासह संगणक कौशल्य विकसित करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागामार्फत MSCIT 4,500 रुपयांच्या कोर्सची मोफत व्यवस्था.
मुलींसाठी सवलतीच्या दरात बसची सोय, विद्यार्थिनीच्या सुरक्षिततेसाठी दामिनी पथकाची व्यवस्था. राज्य शासनाच्या एकल पालक योजनेअंतर्गत विद्यार्थिनींना दरमहा 2250 रुपयांची बालसंगोपन योजनेअंतर्गत लाभ. 11वी 12वी मुलींसाठी मोफत पुस्तक पेढी. क्रीडा क्षेत्रात विभागीय, स्टेट, नॅशनल लेवलपर्यंत कामगिरी करण्यासाठी तज्ज्ञ क्रीडा शिक्षकांचं मार्गदर्शन. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी स्नेहसंमेलन, शैक्षणिक सहल, मेडिटेशन शिबिर, मेहंदी, रांगोळी, वक्तृत्व यासारख्या विविध स्पर्धा महाविद्यालयात आयोजित केल्या जातात. याशिवाय आंतरमहाविद्यालयीन वक्तृत्व, संभाषण आणि क्विज कॉम्पिटिशनमध्ये सहभाग आणि उत्कृष्ट यश. CACS, ICWA, CMA, BCA, news चॅनलमध्ये निवेदक अशी विद्यार्थ्यांची चमकदार कामगिरी. कमवा आणि शिका या कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या तत्वानुसार मुलींना स्वावलंबी बनवण्यासाठी शिवण क्लासची व्यवस्था. मुलींच्या सर्वांगीण विकासाबरोबरच प्रगती, सुरक्षितता आणि स्वावलंबन बनवण्यासाठी झटणारे पूर्व भागातील एकमेव महाविद्यालय म्हणजेच सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या मुलींचं भविष्य उज्ज्वल बनवा.
आमच्या महाविद्यालयाचे काही वैशिष्ट्ये आहेत, जसे की आमचे महाविद्यालय पूर्णपणे मुलींसाठी आहे आणि मुलींच्या पूर्ण सुरक्षेची हमी आम्ही घेत असतो. त्याचप्रमाणे इतर महाविद्यालयापेक्षा आमच्या महाविद्यालयामध्ये तज्ज्ञ प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभते आणि त्याचा परिणाम म्हणून इयत्ता 10वीमध्ये विद्यार्थिनींना जे टक्केवारी मिळतात त्यापेक्षा जास्त टक्केवारी इयत्ता 12वीच्या विद्यार्थिनींना आमच्या इथं मिळत असते. आमच्या यशाची गुरुकिल्ली जी आपण म्हणू शकतो की इतर महाविद्यालयामध्ये बोर्डाची जी परीक्षा असते, 80 मार्काची परीक्षा, त्यानुसार फक्त एकच पूर्वपरीक्षा घेतलं जात आहे. पण आमच्या महाविद्यालयामध्ये 80 मार्काचे 2 सराव परीक्षा व 80 मार्काची पूर्वपरीक्षा असे एकूण 3 परीक्षा घेतले जातात, जेणेकरून विद्यार्थ्यांना बोर्ड परीक्षेमध्ये परीक्षा देत असताना सोपं जावं हे आमचा उद्देश असतो आणि त्यामुळेच आमच्या कॉलेजची निकालाची परंपरा ही नेहमी उत्कृष्ट असते. त्यामुळे सर्वांना आवाहन करतो की त्यांनी आमच्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यावा.
पत्ता: पूर्व विभाग वाचनालयासमोर, नारायणराव कुचनच्या शेजारी, आशिकल मैदान, 213, साखरपेठ, सोलापूर. संपर्क 9850040498, 9637618636.